नमस्कार मित्रांनो, आज अ, दुसरा ब्लॉग आहे. आज पण चाललो आम्ही फटाके फोडायला.
मस्त एकदम.
रांगोळी काढते.
आमच्या गल्लीतली.
तिने स्वतःच्या इथे बघा काय काढलंय. मनूची रांगोळी.
पाठवते.
तिच्यासोबत मी आहे म्हणून ती जरा चांगली काढते रांगोळी, नाहीतर त्याच्याजवळ स्वतःच्या घरातली कशी काढली ती बघा. सोबत मी आहे म्हणून चांगली आली, बाकी काय नाही. आमची सास
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी.
तिला फटाके फोडायला बोलवतो, येत नाही बघा.
अरे मम्मी, तो बघ ना, व्हिडिओ काढतोय.
चल ना मग फटाके फोडायला. बंटी आहे का बघतो घरात. बंटी कुठे याला नाही आहे.
कोण आहे कोण आहे?
ही बंटीची मम्मी. बंटी आम्हाला न सांगता गेलाय फटाके फोडायला. न सांगता गेलाय भाई. आम्ही त्याच्या घरी आलोय न्यायला फटाके फोडायला. काल तो नव्हता, काल नव्हता, काल नव्हता तो. काके आपल्याला फराळ देते दिवाळीचा. बघा छान आहे, मी खातो जरा.
करंजी.
मस्त आहे, मस्त आहे. करंजी नको, नंतर येतो बस.
बस ना.
फटाके फोडायला जातो, एक एक गोळा करतोय. काकाने मस्त जरा भरपूर मस्त आहे. तिला पण घरी सारखं बोलवायला यायला लागतं बघा, घरात कामं असतात तिच्या. काय बनवलाय?
आबा ए.
पुलाव आहे ना?
हा, पुलाव आहे आणि ह्याच्यात पण बघा का मेल्या.
सर्वांनी या दिवाळीचं
This is papad.
चल चल, अवतार असा राहून देता. हा भाई आम्हाला न सांगता आला फटाके वाजवायला भाई.
हा, जास्त टाक थोडा.
थोडं जास्त.
बाई लहान झालाय तो, लहान लहान मुलगा झालाय बघा. ओय! घाबरलो मी, घाबरलो. जेवण बनवून आले, आपल्याला जेवायला जायचं नंतर.
ए, फुटली मगाशी. अरे थांब ना.
घाबरले घाबरले.
अरे खाली लावतो.
पाण्याला नको देऊ रे.
फटाके नाही आणले भाईने भाई. तिसरा रॉकेट आहे भाई, आज दुसरा दिवस आहे आणि तिसरा रॉकेट आहे.
थांब थांब थांब, हवा.
हात पुढे जा अजून.
अरे नरम जाता.
ए भाई काय आहे?
पाणी लागला का? फूक मार.
काय वाजतंय की नाही? मस्त वाजतं अजून करून.
आग लागेल, आग लागेल. भाईने पत्रोवर टाकला, आग लागेल, आग लागेल.
अनु काय आणते ते घेऊन ये ना. असलं नको.
हे लहान पोरांचे आहेत, लहान पोरांचे.
वर जाणार.
चंदा चंदा.
विचार नेहमी वरचे करावे. हे हातात धरून काय करणार आहे?
ए रॉकेट आहे, रॉकेट आहे, रॉकेट.
जाणार काय वर असेल तर बा.
हा आणू आणू आणू.
आणतोय भाई.
अरे दे बाई रॉकेट एक.
अनुष्का, अनुष्का.
रॉकेट येते, रॉकेट मागायला मार्गाला रॉकेट आणतोय भाई, बघू तुला कसं जातंय रॉकेट.
रॉकेट येतंय. पाडू नको, पाडू नको.
रॉकेट आणलं, रॉकेट बाय, रॉकेट आणलं, आता रॉकेट लावूया.
हे लायटर दे, लायटर पेटवतो मी, पेटवतो. हे बाई या. किती प्रयत्न घेतोय बाई.
फूक मार.
मोठा कर, मोठा कर, मोठा कर, मोठा कर त्याला.
हात जळात ए चालाला.
ब्लश मध्ये जाय, ब्लश मध्ये जाय.
फुक मार.
अरे फुस.
पैसे फुकट, पैसे फुकट गेले,
काठी त्याला लागली.
पैसे फुकट गेले भाईचे पैसे.
कामाचा नाही रॉकेट गेला फुसकी, पैसे कमी पडले यार, कमी पडले.
भाई
वीस रुपये आलेले द्यायचे.
भाई वीस रुपयाचा रॉकेट दहा दहा रुपयाला आणल्यावर असंच होणार भाई.
अजून परत आणू आपण, आहे परत आणू परत नाही.
बस बस, जास्त नको
फटाकडे जावा फटाकडे.
भाई. करंजी करून आले, करंजी चकले करून आले. हाय करायचं नाही, फटाके घेऊन यायचे येताना. हे लहान <laughs> भाई फुलभाजी आहे ते, फुलभाजी.
नको.
चार दिवसांना आज घरातून बाहेर पडले, ते पण फटाके वाजवायला.
ना मला आपण
भाई फटाके वाजवायला ड्रेसिंग मारून आले बघा.
इथं बॉम्ब आला.
ओ बस बस, हिरोईन दिसते, हिरोईन दिसते.
अरे लाव ना, नीट लाव ना. अरे नीट लाव. अरे
अरे मला ते ना हे करून. अरे हे कुठे गेलं?
हे काय, हे काय, हे काय?
बघा, पेटवायला काहीच नाही आमच्याकडे.
लहान पोरासारखी फुलभाज्या वाजवते बघा
काय बोलला हा? काय बोलला? काय बोलला?
आपल्या दिवाळीला आता पैसा बघायचा नाही, सीधा आणत राहायचे, आणत राहायचे, फोडत राहायचे.
आई शपथ काय वाक.
बाई. नुसता धूर आणि आवाज, बस तेवढाच पाहिजे आपल्याला.
अरे आम-
आमची मोठी ताई बघा फटाके घेऊन आले. कुठे आहेत फटाके? फटाके कुठे आहेत? हो दाखवा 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 फटाके.
परत लावतोय मी.
पाचवा रॉकेट आहे भाई, पाचवा रॉकेट.
परत प्रयत्न सुरू, परत प्रयत्न सुरू भाई लावायचे. आता पाऊस येते भाई, पाऊस येते लवकर.
पहिले इकडे राहा.
पेटतोय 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 भाई.
फुक मार ना, फुक मार ना. तोंडावर ये.
थोडा हातावर हातावर येईल माझ्या.
भाई काय रॉकेट लावतोय की काय करतोय बघा.
ती पण पोहोच काढ जरा.
भाई रॉकेट लावतोय की काय लावतोय बघा नेमकं.
अरे मेला राग आत. हे पेटला, पेटला.
ए, थांब, थांब.
पाच रॉकेट आणले भाई, पाच रॉकेट आणले भाईने, पाचही रॉकेट फेल गेलेत बघा.
काय यार बा? हा ना यार.
काल पण काल पण पाच आणलेले, एकच रॉकेट
ए, करण, करण, ए, नको करण.
आधी ते पाहिजे.
अरे कारण हातीत ठेवू नको.
गेला, गेला, गेला.
सुरून दे, सुरून दे. हा हा.
पणाबाईने रॉकेट लावला, रॉकेट खरोखरच वरती गेला बाई.
रॉकेट रॉकेट चालवण्यात वेगळीच मजा.
पाऊस आला, पाऊस. बारीक बारीक पाऊस पडतोय बघा. पाऊस पडतोय, पाऊस पडायला लागलाय.
ए, मी पण मी पण पाहिजे, ए, मी पण पाहिजे. त्या कालच्या ब्लॉग मध्ये मी एवढीशीच दिसली माहितीये.
बाई पूर्ण ब्लॉग बघितला तिने काल.
मग काय, पूर्ण अशी दाखव, तयार झाली आहे मी.
अ, दोघी
जास्त तयार होऊन आली आहे. फटाके फोडले ते पण हातातून असा फेकला आणि हातातून फुटला आणि खाली तर चटका बसला इकडंच. आता लाल झालाय तो.
Lighter lighter.
एक एक संपले, मी फोडले असे.
ही पण बघा फुलभाजी घेऊन आली, फुलभाजी, नुसतं फुलभाजी.
Lighter lighter.
Snapchat lover, Snapchat lover भाई.
संडासमध्ये.
बाईची प्रॅक्टिस चालू आहे.
बॉम्ब फुटला पण बेल्टी नाही फुटली यार. नाही फुटली यार, हवेत तेवढी गेली फक्त.
हे टोप बीप पाहिजे, टोप वगैरे पाहिजे, मस्त उडतो वरती.
चकाचक आहे आमचा, माहितीये काय?
एक घेऊन या.
हिची सुसुरी आहे बघा, सुसुरी आहे, सुरसुरी नाही, सु- सुसुरी आहे.
आहे फक्त आमच्याकडे, बाकी काही नाही.
अरे पाऊस आला तरी पण पोरं फटाके फोडायचे सोडत नाही.
पाऊस आला, पाऊस लागतोय तरी फटाके फोडायची काही थांबत नाही आपल्या. बारीक पाऊस आहे, गावाला खूप मोठा लागतोय.
पाऊस आला तरी पण पोरं थांबत नाहीत, फटाकेच फोडतायत.
ए, माझं एकदम नीट काढा, झूम कर थोडा. मी आली पाहिजे याच्यात.
इथे येतेच ती बघ.
व्हिडिओसाठी एक फटाका
चायनावरून आले बघा खास अं,
व्हिडिओ बनवायसाठी आली आहे संडास.
लायटर दे ना.
नाहीच काढले.
आबा, आबा, आबा. पण इथं नको आला पाहिजे.
थांब. फटाके संपले आहेत, शांत उभे राहिलेत बघा.
फटाके संपले, आम्ही भिकारी झालो.
अरे मग लावणार कधी?
माझी मम्मी बोलली ए युविता, युविता, माझी मम्मी बोलली फटाके घेऊन ये.
आपल्याकडे फक्त एकच राहते.
मी बोलली आता पाऊस येतो, मला कंटाळा आला घ्यायला, म्हणून मी गेलीच नाही.
गाई म्हशी ओवाळी, गाई.
आण, आण. फुकटची आणत तुला लापायला गेले ते.
नंतर बघू.
हे लावा ना प्लीज. अगं थांब गं बाय. हॅपी दिवाळी.
ते चायनामधून आले बघा, हॅपी दिवाळी बोलतो.
Happy Diwali, happy.
फटाके घेऊन आले बाई.
हे लवकर एकच बंद कर, नाहीतर सगळे बंद.
इथे लावते ले.
वर टाक ना वर. सध्या मी आता हरवणार.
युवराज, हा बघा, वेगळा फटाके एकत्र आहेत, तीन फटाके.
घाबरते बघा ते. पेटला.
वेळ लागला, वाद लागला.
ए थांब.
पैसा खत्म हो गया, अब घर जाने का वक्त आया.